नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे बीड रेल्वे स्थानकावरती. तर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांची कमेंट होती की बीड रेल्वे स्थानक एकदा आम्हाला पूर्ण दाखवा. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे बीड रेल्वे स्थानकावरती. आपण या ठिकाणी बघणार आहोत बीड रेल्वे स्थानकावरती कशा पद्धतीने काम झालेलं आहे. त्या दिवशी बघितलं आपण या ठिकाणी CRS testing झालेली होती. तर CRS testing नंतर मित्रांनो काही थोडेसे काम या ठिकाणी पेंडिंग राहिले होते, ते आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर मित्रांनो, चला शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ बघा. मी तुम्हाला जे आपल्या बीड रेल्वे स्थानकावरती जे नवीन काम सध्या काय झाले नवीन काम, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो या ठिकाणी मी बीड रेल्वे स्थानकावरती आहे. आणि मित्रांनो, हा जे रेल्वे मार्ग आपण समोर पाहतोय हा नगरकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे, नवगण राजुरीकडे. तर मित्रांनो, हा पूर्ण परिसर बीड रेल्वे स्थानकाचा परिसर आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण दोन ट्रॅक या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, जर बघितलं ह्या साईडला बोर्ड पण बसवण्यात आलेला आहे बीड रेल्वेचा. मित्रांनो, फक्त एका साईडने सध्या तरी या ठिकाणी बोर्ड बसवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकतो अजून या ठिकाणी काही कन्स्ट्रक्शन या परिसरामध्ये काम चालू आहे. मित्रांनो, समोर पाहू शकतो या ठिकाणी बरेचसे स्लीपर या परिसरामध्ये पडलेले आहेत. बघून समोर पाहू शकतो आपण खूप मोठा स्टॉक या ठिकाणी स्लीपरचा आहे. आणि या साईडला पण मित्रांनो बऱ्यापैकी स्टॉक आहे स्लीपरचा. पुढं मित्रांनो पाहू शकतो या ठिकाणी नवीन स्लीपर बसवण्यात आलेले आहेत, म्हणजे ट्रॅक नवीन ट्रॅक या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. समोर या ठिकाणी पाहू शकतो आपण एक्स्ट्रा सुद्धा ट्रॅक या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत, कारण त्या ठिकाणी नवीन एक ट्रॅक त्या परिसरामध्ये म्हणजे पुढच्या समोरच्या बाजूला होणार आहे. तर आपण आता पुढे जाऊन बघूया बीड जी बिल्डिंग आहे बीड रेल्वे स्थानक त्या बिल्डिंगच्या बाजूला. तर मित्रांनो, थोडंसं बीड जे आपलं रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे त्या साईडला मी थोडंसं आलेलो आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी दुसरा पण एक प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेला आपण या ठिकाणी पाहू शकतो समोर. आणि हे जे आपण समोरचं ग्राउंड बघतो मित्रांनो, ही आहे पार्किंग रेल्वे स्थानकाची. या ठिकाणी बघू शकतो आपण समोर जे वर्कर्स या ठिकाणी राहत आहेत, ते काम करतात या ठिकाणी, ते समोर पाहू शकतोय त्यांचे घर या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, 32 mm असेल, 40 mm असेल अशी या ठिकाणी TMT पडलेली.
हा पूर्ण जे ग्राउंड पाहतोय मित्रांनो, पुढचा जो स्पेस आहे तो पूर्ण रेल्वे स्थानकाचा स्पेस आहे. या ठिकाणी मित्रांनो पार्किंगसाठी जागा हे पूर्ण पूर्ण पुढचं ग्राउंड आहे मित्रांनो. जे कार पार्किंग असेल, बाईक पार्किंग असेल या ठिकाणी होणार आहे. समोरच हे मित्रांनो बिल्डिंग आहे रेल्वे स्थानकाची, आपण समोर जाऊन बघूया. या ठिकाणी बघू शकतो आपण समोर या ठिकाणी पाणी टाकण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे. जे बिल्डिंगचा जे प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेले पत्र्याचं, त्या ठिकाणी अशा पद्धतीने कोबा बनवण्यात आलेला आहे. समोर आपण पाहतोय या ठिकाणी. आपण समोरच या ठिकाणी बघतोय कोबा बनवण्यात आलेला आहे. असं या ठिकाणी पाहू शकतोय पूर्ण रेल्वे स्थानक आता सज्ज आहे. समोरच मित्रांनो जे आपल्याला मोठाले कॉलम दिसतात ते कॉलम मित्रांनो प्लॅटफॉर्म चेंज करण्यासाठी या ठिकाणी ते कॉलम बनवण्यात आलेले आहेत. आपण एक नंबर प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या दोन नंबरवर, दोन नंबरवरून तीन नंबर, तीन नंबरवरती आपल्याला कोणत्या प्लॅटफॉर्मवरती जायचं आहे या ठिकाणी पुढचे कॉलम आहेत मित्रांनो, ते कॉलम या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. त्याच्यावरती मित्रांनो अंडरग्राऊंड बोगदा पण आहे आणि वरून पण या ठिकाणी ब्रिज होण्याची शक्यता आहे मित्रांनो.
हॅलो मित्रांनो, हे जो पुढचा रेल्वे मार्ग आपण पाहतो हा परळीकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अजून बरंचसं काम या ठिकाणी काम पेंडिंग आहे मित्रांनो. ते पण काम लवकरच या परिसरामध्ये होत आहे. तर मित्रांनो, आपण एकदा रेल्वे स्थानकाच्या फ्रंट साईड आहे त्या साईडला एकदा जाऊन बघूया. आतमध्ये आपण बघू शकतो अशा पद्धतीचे या ठिकाणी हा रेल्वेचा बिल्डिंगमध्ये मी आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण अशा पद्धतीने या ठिकाणी रेल्वेचं जे बाईक वगैरे वर आणण्यासाठी या ठिकाणी बनवण्यात आलेले मित्रांनो हे. तर मित्रांनो, मी ग्राउंड फ्लोअरवरती आलेलो आहे सध्या रेल्वे स्थानकाच्या. या ठिकाणी बघू शकतो अजून या ठिकाणी बऱ्याचशा रूम्स आहेत या ठिकाणी. आणि समोर मित्रांनो या ठिकाणी तिकीट वगैरे काढण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तिकीट घर मित्रांनो या ठिकाणी आहे, पाहू शकतो समोर आपण. हे जे आपण समोर जे पाहतोय हे आहे तिकीट घर, ग्राउंड फ्लोअरवरती आहे मित्रांनो हे. लवकरच मित्रांनो हे रेल्वे स्थानक आता चालू होणार आहे. कारण की जवळपास जर बघितलं तर अंमळनेरपर्यंत लोकल ट्रेन या ठिकाणी डेमो गाडी असते ती या ठिकाणी चालू आहे रेग्युलर.